जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शिवसेनेच्या दोन्ही जिल्हा प्रमुखांनी विविध प्रश्नांकडे पालकमंत्र्यांचं लक्ष वेधून घेतलं.
गुरुवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांनी शहरातील धर्मादाय रुग्णालयात 10% बेड राखीव असल्याबाबत दर्शनी भागात बोर्ड लावावेत, शहरातील बंद महा ई सेवा केंद्रे सुरू करा, सर्वच महापुरुषांच्या मिरवणुकांना रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी देण्याची मागणी केली.
हा महाराष्ट्र राज्यात चालू झाला, मात्र सोलापूर जिल्हा शहरामध्ये 30 पेक्षा जास्त दवाखाने मंजूर असताना किती दवाखाने इथं केलेले आहेत त्या अधिकाऱ्यांकडनं उत्तर मिळावून ते किती प्रमाणात चालू आहेत आणि धर्मादाय दवाखान्यांना दर्शनी भागामध्ये जे आपल्या 10% बेड राखीव असतात यामध्ये कोणत्याही दवाखान्यामध्ये माझा आरोप आहे की त्या दवाखान्यामध्ये राखीव बेड हे सांगितले जात नाहीत आणि तिथे दिले जात नाहीत, ह्या देखील त्या महत्त्वाच्या बैठकीत घ्यावा ही विनंती आहे. सर्वच महापुरुषांच्या जयंत्या उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे होतात आणि त्यासाठी अनेक महापुरुषांच्या जयंत्या हे रात्री 12 वाजेपर्यंतच्या मिरवणुका असतात आणि जर वेळेस मुद्दा येतो, जर वेळेस पालकमंत्री महोदयांसमोर मुद्दा येतो आणि बाकीच्या अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा बसवेश्वर महाराज असतील, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, या जयंतीला रात्री 10 पर्यंतचा असा दुजाभाव न करता सर्वांना एक सामाजिकतेचं भान ठेवून आपण जिल्हाधिकारी स्तरावरती, कारण पोलीस प्रशासन जिल्हाधिकाऱ्यांना सांगतं की ते कलेक्टरांचा लेवलवरती आहे आणि इथं उभा असलेले सगळे सदस्यांचं मला वाटतं त्या संदर्भात पत्र देखील अनेक वर्षापासून जात आहे, पण त्यावरती कुठलाही निर्णय होत नाही. थोडासा तो निर्णय झाला तर अतिशय चांगलं होईल. आणि सोलापूर जिल्ह्यातले महा ई सेवा केंद्र जे अनेक वर्षापासून चालू होते, 5 वर्ष जुने आहेत, तसा GR असताना अनेक महा ई सेवा केंद्र हे सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये बंद आहेत. हे का बंद आहेत हे देखील आपल्याला कळणं गरजेचं आहे.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालिका आयुक्तांना धर्मादाय रुग्णालयांची बैठक घेण्याच्या सूचना केल्या. दरम्यान शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेवक अमोल शिंदे यांनी समांतर जलवाहिनीचं काम कधी पूर्ण होणार आणि विमानसेवा कधी सुरू होणार असे प्रश्न उपस्थित केले. यावर पालिका आयुक्तांनी जलवाहिनीचं काम 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत पूर्ण होणार असल्याचं सांगितलं.
विषय आहे सोलापूर शहराला होणारा पाणी पुरवठा जो दुहेरी पाईपलाईनच्या संदर्भामध्ये, कारण का सभागृह नसल्यामुळे आम्हाला काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये काय परिस्थितीत पाणी असेल, दुहेरी पाईपलाईनचं काम कुठपर्यंत आलंय त्याची पूर्ण माहिती द्यावी. आणि त्याचबरोबर साहेब सोलापूरचं विमान व्यवस्था आपण चिमणी पाडली कारखान्याची, पण आज त्या विमान व्यवस्थेची काय स्थिती आहे हे पण आम्हाला आता लगेचच दोन्हीचे उत्तर मिळालं.
सर, यातलं पहिलं चॅलेंजिंग काम असतं जॅकवेलचं, ते आज रोजी म्हणजे 18 मीटर बाय 35 मीटर बाय 40 मीटरचा खड्डा उजनीच्या धरणामध्ये खोदून झाला. ते एका सीझन मध्ये काम आम्ही कंप्लीट करू शकलो सर.
मोठा पाठपुरावा करून आणि आज रोजी जॅकवेलच्या कन्स्ट्रक्शनचं 42% काम आमचं कंप्लीट झालेलं आहे. सर, पाईप सप्लाय हा जो मेजर कॉम्पोनंट आहे स्कीम मधला, आउट ऑफ 110 किलोमीटर, 110 किलोमीटर पैकी आज रोजी 65 किलोमीटरचा पाईप सप्लाय झालेला आहे. सर, तो पाईप सप्लाय आपल्याला पाईप लेईंग पण करावं लागतं. 110 किलोमीटर पैकी आज रोजी 58 किलोमीटरचं पाईपलाईन लेईंग करून झालेली आहे. त्याचे पुढचे हायड्रॉलिक टेस्टिंग असतात सर, 22% पाईपलाईनचं हायड्रॉलिक टेस्टिंग करून झालंय की तेवढ्या वॉटर प्रेशरला तिथे काही लिकेजेस आहेत का किंवा काही आहेत का. सर, हे सगळं करत असताना आम्हाला national highway, state highway, railway, canal, river, MDR, other roads, state highways असे 63 जागांवरती आम्हाला क्रॉसिंग करायचे होते. त्यापैकी 38 परवानग्या मिळाल्या सर आणि आज रोजी 24 जागांवरचं आमचं क्रॉसिंग ऍक्च्युली कंप्लीट करून झालेलं आहे. सर, ही जी योजना आहे त्याचा वर्क ऑर्डर नुसारचा जो पिरियड आहे, टाइम पिरियड कम्प्लिशनचा, तर तो 30 नोव्हेंबर 2024 पुढच्या वर्षी इतका आहे आणि त्याच्यानंतर 3 महिने ट्रायल रन चालणार आहे आणि त्याच्या पुढे 3 वर्षांसाठी म्हणजे 1 मार्च 2025 ते 28 फेब्रुवारी 2028 अशा पद्धतीने ऑपरेशन मेंटेनन्स जे आहे ते पण त्या योजनेचा भाग आहे.